नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. शिंदे गटाला हादरवणारी बातमी समोर येत आहे. शिंदे गटाला बसलाय सर्वात मोठा धक्का. पक्षांतर्गत वादामुळे तब्बल 52 पदाधिकाऱ्यांनी दिला आहे आपल्या पदाचा सामूहिक राजीनामा. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जाणून घेऊया पूर्ण अपडेट. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच शिवसेना शिंदे गटाला मोठा झटका बसला आहे. चांदवड विधानसभा मतदारसंघात पक्षाच्या जवळपास सर्वच पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिले आहेत. विकास बुजाडे यांनी मतदारसंघात शिंदे गटाची बांधणी केली, मात्र त्यानंतर आलेल्या संपर्क नेत्यांना बुजाडे यांचे काम पसंत पडले नव्हते. त्यामुळे या नेत्यामध्ये सातत्याने धुसफूस होती. 2 दिवसापूर्वी अचानक बुजाडे यांच्या पदावर नवी नियुक्ती करण्यात आल्यावर मतदारसंघातील पदाधिकारी संतापले. या नियुक्तीमुळे कार्यकर्त्यांमध्ये संताप उसळला. 52हून अधिक पदाधिकाऱ्यांनी बुजाडे यांच्यासह पालकमंत्री दादा भुसे यांची भेट घेतली. त्याआधीच या सर्व पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. त्यामुळे शिंदे गटाला विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठे खिंडार पडले. विशेष म्हणजे पक्षाकडून विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू असताना नेत्यांना हा मोठा धक्का बसला आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.